दादासाहेब शिक्षण प्रसारक मंडळ आयोजित राष्ट्रमाता मॉं जिजाऊ जयंती उत्सव निमित्त मॉं जिजाऊ रत्न पुरस्कार वितरण सोहळा या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी मंत्री लक्ष्मणरावजी ढोबळे साहेब, प्रमुख उपस्थिती सिने अभिनेत्री प्राजक्ता गायकवाडजी, आमचे आदरणीय आमदार अभिमन्यू पवार साहेब, तसेच पंडितरावजी धुमाळजी, शरदरावजी जाधव किनीकरजी, सौभाग्य अंजलीताई जाधवजी किनीकरजी, मनोज भाऊ कदमजी, सतीश किनीकरजी, संदीप बिराजदारजी, श्यामभाऊ चव्हाणजी, सचिन भोसलेजी, महेश देशमुखजी व सर्व उपस्थित पुरस्कार विजेते बंधूंनो, मित्रांनो, आज खूप आनंद वाटतो या ठिकाणी की आज दोन जे महापुरुष आपल्या भारतामध्ये जन्मले, ज्या माता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस आहे, या जिजाऊ मातेचा जन्मदिवसाचं निमित्त साधून आदरणीय शरदराव साहेबांनी या ठिकाणी कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल त्यांचे खूप आभार या ठिकाणी मानतो. ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी प्राईज जिंकलं, आदर्श पुरस्कार या ठिकाणी जिंकला, जिजाऊच्या जन्मदिवशी त्यांचे खूप आभार या ठिकाणी मानतो. आताच अभिमन्यू भैयांनी छानपैकी आपल्याला मार्गदर्शन केलं. ज्या जिजाऊन छत्रपती शिवरायाला जन्म दिला, ज्या छत्रपती राजानं आपल्या तलवारीच्या नोकावरती स्वराज्य स्थापन केलं या ठिकाणी, अशा जिजाऊ मातेला माझं वंदन आहे. मित्रांनो, आई असावी तर जिजाऊ सारखी असावी. ज्या जिजाऊन जन्म दिला छत्रपती शिवाजी राजाला, आणि जे काय आपल्याच्या त्या काळामध्ये अत्याचार होत होते, अत्याचार कमी झाले पाहिजेत म्हणून शिवबांनी हातामध्ये तलवार घेतली आणि ज्या जुलमी राजवटीला, जे 700 वर्षापासून जुलमी राजवट आपल्या भारतावर राज्य करत होती, अशा जुलमी राजवटीला खतम करण्याचं काम जे केलं आणि खरोखर हिंदवी स्वराज्य त्या ठिकाणी स्थापन केलं. ज्या बहुजनांना घेऊन जो नेता त्या काळामध्ये जो राजा सगळ्या बहुजनांना घेऊन आपलं राज्य या ठिकाणी निर्माण केलं, अशा जिजाऊला माझा सलाम. मित्रांनो, आत्ताच आमच्या शरदराव कुमारनी हा जो उपक्रम राबवला आहे, शरदरावांना काही जरी मदत पडली आम्हाला, माझा पहिला तुमचा परिचय होता, मला माहिती नव्हतं आपण ह्या ह्या कामासाठी आलात, हे काम आपलं या ठिकाणी घेताय म्हणून मला जेव्हा कळालं, हे प्रोग्राम हे घेताय म्हणून कळालं, खरोखर मी खूप पूर्ण व्यस्त असतो, माहीत नसतं, थोडा नौका असल्यामुळं आपल्याबद्दल आलात, आपलं 10 मिनिटं माझ्या वेळ घेतलात, थांबलात, त्याबद्दल मी या ठिकाणी माफी मागतो. मला माहिती नव्हतं आपण एवढं चांगलं पुण्याचं काम या ठिकाणी जे जिजाऊला त्या ठिकाणी जिजाऊ कोण आहे हे सांगण्याचं तुम्ही ह्या ठिकाणी जे काम केलं आणि मला तुम्ही आमंत्रण केलं या ठिकाणी दिलात, त्याबद्दल तुमचे खूप आभार मानतो या ठिकाणी. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे या ठिकाणी ज्या येशू ताईनं जो रोल केला त्या ठिकाणी आपल्या प्राजक्ता गायकवाडने जो रोल केला आमच्या अमोल कोल्हे साहेबाबरोबर, आज अमोल कोल्हे साहेब आमचे क्लासमेट आहेत, लोकसभेमध्ये खासदार आहेत. जे अमोल कोल्हे ज्यांना संभाजी राजाचा रोल केला, छत्रपती शिवाजी महाराजांचा रोल केला, असे माझे परम मित्र आणि त्यांच्याबरोबर त्यांची पत्नी म्हणून जे काम केलं ते आमची प्राजक्ता गायकवाड ताई या ठिकाणी आम्हाला लाभल्या या ठिकाणी आमच्या या व्यासपीठावर. मी खूप त्यांना पाहतो, त्याची माझी मैत्री चांगली आहे, त्याच्या घरी जातो, बसतो, गप्पा मारतो, आम्ही खूप चांगले मित्र होतो आम्ही. जेव्हा तुम्ही मला सांगितलं अमोल कोल्हे साहेबाबरोबर, तर मला खूप आश्चर्य वाटलं. मी पण बरेच माझ्याकडे फोटो होते, परंतु माझा मोबाईल हँग झाल्यामुळे तुम्हाला मी दाखवू शकलो नाही.
असं व्यक्तिमत्व अमोल कोल्हे म्हणजे खरोखर म्हणजे त्या माणसानं साहेब भैया भैया आमदार आपल्या अभिमन्यू भैयाला मला सांगावंच वाटतं, असं व्यक्तिमत्व आहे अमोल कोल्हे साहेब. त्या सभागृहामध्ये, लोकसभेच्या सभागृहामध्ये जर प्रश्न कसे मांडावेत, प्रश्न कसे उभा करावेत, प्रश्न कसे प्रेझेंटेशन त्याचं कसं करायला पाहिजे, ते अमोल कोल्हे साहेबांकडे महाराष्ट्राचा जर कोणता खरोखर त्या ठिकाणी परखडपणे लोकसभेमध्ये सांगण्याचं जर कोणी काम करत असेल तर अमोल कोल्हे साहेब करतात. त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा रोल केलेला मनुष्य, त्या संभाजी राजाचा रोल केलेला मनुष्य, आज मला तो माझ्या संघात बोलत असताना, मी त्याच्यामध्ये पाहत असताना मला छत्रपती संभाजी राजा आठवतात, छत्रपती शिवाजी महाराज आठवतात. त्याच्यामध्ये मी पाहत असतो. मी म्हणलं साहेब कसं काय हे शूटिंग करता? प्रश्न केला एका दिवशी, तुम्ही संभाजी राजाचा रोल करताय, शूटिंग करताय, परत लोकसभेमध्ये येताय, जेव्हा आमचं अधिवेशन चालू असतं त्या ठिकाणी तुम्ही ऍडजस्टमेंट कसं करता म्हणून विचारलं त्या ठिकाणी मी प्रश्न. तर त्यांनी मला सांगितलं अमोल कोल्हे साहेबांनी की खासदार आहेत आता शिरूरचे, त्यांनी सांगितलं की खासदार साहेब मी एकाच वेळेस जेव्हा मी मतदारसंघात जातो 5-6 दिवसात शूटिंग एकाच वेळेस करून येत असतो आणि 5-6 दिवसात परत शूटिंगला जातो, असा हा मी वेळ साधत असतो. जरी प्रेझेंटेशन, पण त्यांनी आपला व्यवसाय नाही सोडला, त्यांना आपला रोल नाही सोडला. छत्रपती शिवाजी महाराज काय आहे आणि छत्रपती संभाजी महाराज काय आहे, मा जिजाऊ काय आहे आणि मा येशूताई काय आहे हे त्यांनी आम्हाला तिथं दाखवून दिलं. इकडे खासदारकी टिकवली, इकडं आपला रोलही टिकवला. मला अभिमान आहे येशू आपल्या गायकवाड ताईचा की आपण असं चांगलं काम करत राहा आणि आपल्या देशाला, आपल्या छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजाचं जे काही आपल्याला जे संस्कार घालून दिलेत आपल्याला, ते तुम्ही रोल करता, त्या रोलमधून आम्ही खरोखर आम्ही तुम्हाला सलाम करतो या ठिकाणी. आणि आपण सगळेजण या ठिकाणी माझी माता भगिनी बनलेले आहेत. जसं आता अभिमन्यू भैयानं सांगितलं, प्रत्येक स्त्री जर ठरवलं तर आपल्या मुलाला काय बनवायचं तर खरं आपल्या हातामध्ये आहे. आपल्या मुलीला डॉक्टर बनवायचं का इंजिनियर बनवायचं, काय देशाचा सैनिक बनवायचा का देशाचा कुठला क्रिकेटर बनवायचा, आपल्या हातात आहे. तो काळ गेलेला आहे, आता लोकशाही आलेली आहे. त्या लोकशाहीमध्ये आपले मुलं शिकले पाहिजे, छत्रपती शिवाजी संभाजी राजाचा आदर्श घेतला पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेतला पाहिजे, आपल्या जिजाऊचा आदर्श घेतला पाहिजे. आणि त्याप्रमाणे जर आपले मुलं घडले तर नक्की या देशाचं भविष्य, या देश हा पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. एवढंच ह्या ठिकाणी बोलतो आणि परत लक्ष्मण ढोबळे साहेबांना माझा खूप खूप त्यांच्या ह्या ठिकाणी आभार, ह्या ठिकाणी आल्याबद्दल त्यांचे आभार मानतो माझ्या जिल्ह्यामध्ये. कारण ढोबळे साहेब, तुमचं नाव ऐकून होतो. लक्ष्मण ढोबळे साहेब, मी लहान होतो, मला राजकारणाची काही माहिती नव्हती. आपण त्या काळात मंत्री होता, आपण काम चांगलं करत होता. आम्ही टीव्हीवर पाहतो तुम्हाला, तुमचं काम आणि तुमच्याबद्दल जे काय चालत होतं, तुमची महिमा ऐकत होतो. आज आम्ही प्रत्यक्षात आज आम्ही तुम्हाला पाहिले या ठिकाणी, या कार्यक्रमाला आलात, त्याबद्दल तुमचं खूप खूप या ठिकाणी मी कौतुक करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
धन्यवाद.